शेतकरी मामा नॉलेज हे यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करत जा आणि शेअर करा. आणि हे झाडं तुम्ही पाहू शकता, हे झाड पुरे मेलेलं आहे. हे मोसंबीचे झाड आहे, हे पाहून घ्या, पुरे मेलेले आहे. आणि ह्या झाडाचे मुयांड पहा, मुयांड पहा, हे पहा, हे मुयांड पहा आणि हे झाड पहा. हे मुयांड किती असे किती लहान आहे. आणि हे लहान असल्यामुळे हे जे आपलं उभं राहते झाड, हे हवेनं पडते, कारण का याच्या मुयांड लस कमी आहे, कमी मुयांड आहे. आणि हे पाहून घ्या, हे डिंक्यानं खाल्लेलं आहे झाड, हेही खाल्लेलं आहे. हे पाहू शकता, हे पुरे झाडं हे कोणते हवेनं पडलेलं आहे. हे पाहून घ्या, कोणाला मुयांड कमी आहे, याचं कारण सांगतो. हे पाहून घ्या, त्याही झाडाला नाही आहे. हे पाहून घ्या, हे हिरवं झाड मी आता आणलेलं आहे. आणि आपण आता पाहू शकतो की हे पाहून घ्या, हे पाहून घ्या, हे पिवळे पिवळे पानं आहे. हे पहिलेच सांगून देते का झाडाले कोणती ना कोणती बिमारी आहे. हे पाहून घ्या, हे पिवळे पानं दिसले का समजून जायचं की आपलं झाड धोक्यात आहे. हे पाहून घ्या, पिवळे पानं हे. याचं कारण जे आहे, मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे व्हिडिओ, हे पिवळं काऊन पडते, काय पडते आणि याचा इलाज काय आहे, मी पूर्ण टाकलेलं आहे. हे पाहू शकता. आणि हे पण झाड पहा, हे पाहून घ्या, पिवळे पानं पडलेले आहे. आणि पिवळे पानं ज्या झाडाले पडले आहे त्याच्यात मोसंब्या तुम्हाला दिसेनच एक दोन एक दोन, तर ह्या तोडून फेकायच्या, कारण का झाडाची ताकद कमी होऊन जाते आणि ते मोसंबीले पोचते. त्याच्यानं ते तोडून टाकायचं, तेवढंच आपलं झाड चांगलं राहील. आणि हेही झाड पाहू शकता. आणि तुम्हाला सांगतो, हिरवं झाड जर करायचं असन, हे पाहून इथेही डिंक्या रोग नाही आहे, कारण का डिंक्या रोगाचं आपण औषध सांगितलेलं आहे, तेही तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता. आणि हे झाड पहा, हे झाड पहा तुम्ही, आणि याचं खोड पहा किती अतिशय बनलेलं आहे. हे झाड पाहून घ्या, हे पाहून घ्या. तुम्ही पुरा व्हिडिओ पाहत नाही, त्याच्यानं तुम्हाला अर्धवट तुम्ही विचारून घेता आणि ते पाहिल्यानंतर तुम्ही व्हिडिओ स्किप करून चालले जाता. याच्यात काही माझी काही गलती आहे नाही, याच्यात तुमची गलती आहे, तुम्ही पुरा व्हिडिओ पाहत नाही. हे पाहून घ्या, हे मोसंबी लागलेली आहे आणि ह्या पिवळे झाडं आहे, हे तोडून टाकायच्या मोसंबी. हे पाहून घ्या. तर मी तुम्हाला सांगतो, पिवळे झाडं काऊन पडते. जास्त पाणी साचते आपल्या वावरात. जास्त पाणी साचल्याच्या नंतर पाणी त्या बुडापाशी जमा होते. बुडापाशी जमा असल्यानं तिथं आमचे किडे फंगस असे डिंक्या रोग त्याच्याचपासून तयार होते. तर याच्या पहिले, पाणी याच्या पहिले, आताही तुम्ही टाकू शकता.
तर याच्यात तुम्ही टाका मोरचून. मोरचूनचा व्हिडिओ मी सांगितला आहे, अजूनही सांगतो तुम्हाला. आता मी दुसरं तुम्हाला सांगतो, निंबाचा पाला घ्यायचा. निंबाचा पाला घेतल्याच्या नंतर निंबाचा पाला आपल्या गरम पाण्यात असं त्याले बारीक हे करा, शिजू घाला त्याले गरम पाण्यात. आणि मग गरम पाण्यातलं जे पाणी येईन, जे हिरवं हिरवं पाणी येईन, ते तुम्ही अलग काढून घ्या. आणि जे पाला आहे, पाला आणि जे काड्या त्याला ठेसठास करून त्याचा रस बनवून त्याच पाण्यात टाका. ते मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यात टाका गाईचं गोमूत्र. गाईचं गोमूत्र टाकल्याच्या नंतर तुम्ही टाका त्याच्यात कोणतंही औषध टाकू शकता, कीटकनाशक, प्रोफेस सुपर म्हणा की काही म्हणा. आणि ते तुम्ही रिंग करून 1-1 लिटर टाका. तुमच्या इथं जर ठिबकच्या नळ्या असन तर ठिबकच्या नळ्यापाशी जिथं पाणी सांडते तिथं टाका, नाही तर मग आता पावसाळा आहे चालू, पावसाळ्याच्यानं ते पाणी त्याले रिंग करून देऊन द्या, त्याच्यातही फायदा होते. तर हे जे औषध आहे हे मी सांगितलेलं आहे. आता हे तुम्ही टाकून पहा, तुमच्या एकाच मोसंबीच्या झाडासाठी तुम्ही प्रयोग करून पहा. फायदा जर पडला तर पुऱ्या झाडाला टाका, असा काही वाद नाही आपला. आणि मेन म्हणजे आता पावसाळ्यामध्ये झाडाची वाढ थांबते. झाडाची वाढ थांबते याचं कारण जे आहे, पाणी भरपूर येते. भरपूर येल्यानंतर त्याची वाढ पुरी थांबून जाते. तर तुम्ही काय काय करा, याले जे आहे मोसंबीच्या झाडाला तुम्ही रिंग करून खात द्या. तर खात द्यायचं कोणतं बरं? तर आपल्याला बनवायचं आहे झाड. झाडाच्या अंदर ताकद चांगली आली पाहिजे, याच्यासाठी तुम्ही खात टाका DAP सरदार. DAP सरदार टाका आणि 16-16 खात घ्या. एकरी एकरी दोन पोते टाका तुम्ही तुमच्या झाडाच्या नुसार, एकरी दोन पोते. आणि असं रिंग करून याले देऊन द्या थोडं थोडं, थोडं थोडं दोन्ही खात मिक्स दिल्यानंतर तुमच्या झाडाची कंडिशन तुम्हाला एक नंबर दिसन आणि हिरवशार झाड दिसन. जे काही हे तुम्हाला पिवळे झाडं दिसन तर ते तुम्हाला दिसणार नाही. हे पाहून घ्या मोसंबी आणि हे पाहून घ्या पिवळे पानं. खाता जे तुम्हाला औषध सांगितलं तेही टाकलं आणि रिंग करून तुम्ही ना खात जरी टाकलं तरी हे तुम्हाला पिवळे पानं हे तुम्हाला दिसणार नाही. आता आपण पाहू शकतो की झाडाच्या मुयांडा, हे पाहू शकता मुयान किती वरत आहे आणि एक हवा आली की हे झाड पूर्ण पडणार आहे, ही गॅरंटी आहे. हे पाहून घ्या, असं झाड असं आपण धक्का दिल्याबरोबरच इथून मुळापासून हलते. तो कोणी काय करते का, इथची माती उकरून याले लावून देते पावसाळ्यात. पावसाळ्यात लावायची नाही. हे माती लावणं हे केव्हा असते? हे उन्हाळ्यात असते, आता नसते. हे अशी माती लावून द्यायची उन्हाळ्यात, आता पावसाळ्यात नाही. पावसाळ्यात लावून तर इथं रोगाचे लक्षण आहे, डिंक्याचे लक्षण आहे. बस आता यार इतकाच व्हिडिओ समाप्त करतो आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.